नमस्कार आज आपल्या सर्वांच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी माननीय आमदार अप्पासाहेबांना काही सांगू इच्छितो मान्य आमदार साहेब ही लढाई हे इलेक्शन तुमच्या आणि माझ्यामध्ये आहे तुम्ही विनाकारण या लढाईमध्ये माझ्या कार्यकर्त्यांना ओढू नका तुमच्या मार्फत त्यांना धमक्या दिल्या जात आहे चुकीचे आमिष आहे प्रलोभने देखील जात आहेत तुमची गुंड कार्यकर्ते त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या कुटुंबियांना धमकवत आहे अशा दहशतीचे प्रकार आपण तुम्ही त्वरित थांबवावे अन्यथा गाठ ह्या मर्दाशी तुमची आहे खर तर मी मागच्या प्रेस कॉन्फरन्सला तुम्हाला ठेवून सांगितलं होतं की जो डमी अमोल शिंदे तुम्ही उभा केलेला आहे हा तुम्हीच उभा केलेला आहे आणि त्याचे दोन प्रश्नही तुम्हाला विचारले होते पण आज पावतो तुम्ही त्यांना डिनाय केलं नाही याचा अंतर सर्व जनतेला माहिती झालेला आहे की तो उमेदवार तुम्ही उभा केला आहे किंबहुना तुम्ही इतके घाबरलेले आहात की तुमच्या स्वगर्चाने तुम्ही त्याचा प्रचार पण करत आहात त्याच्या प्रचाराच्या तुम्ही गाड्या लावलेल्या आहात त्याच्या नावाने तुम्ही मेसेज पाठवता आणि मला जे कळालं आहे की येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये सतरा अठरा तारखेला तुम्ही दमी अमोल शिंदेच्या नावाने तुम्हाला स्वतःला पाठिंबा मिळाला अशा आशयाचं पत्र किंवा काय रिलीज करून एक खोटी सहानुभूती घेण्याचा प्रयत्न तुम्ही या निमित्ताने करणार आहात मी आपल्या प्रेसच्या माध्यमातून सर्व पाचोरा बडगावतील मतदारांना सांगू इच्छितो की माननीय आमदार अशा प्रकारच म्हणजे अत्यंत खालच्या दर्जेचं राजकारण आपल्या मतदारसंघामध्ये करत आहे खर तर हा आपला मतदारसंघ हा सुसंस्कृत आहे या अगोदर अशा प्रकारचं राजकारण कधीही आपल्या मतदारसंघामध्ये झालेलं नाही पण आपल्या मुलाच आपल्या कुटुंबाच राजकारणामध्ये स्थिर करण्याकरता स्वतःला आमदार म्हणून घेण्याकरता तुम्ही वाटेल त्या लेवलला जाण्याचा प्रयत्न या निमित्ताने आहात खरं मला काही माझे वरिष्ठ पोलीस अधिकारी आहेत त्यांच्या माध्यमातून मला सांगण्यात आलं की अमोल भाऊ तुम्ही जरा जपून राहा रीड राहा मान्य आमदार ह्या इलेक्शनला जिंकण्याकरता वाटेल त्या लेवलला जाण्याच्या प्रकारात आहात तुमच्या जीवाचंही बरं वाईट उत्तर शकतं किंवा कुठल्याही घालच्या पातळीत जाऊन ते राजकारण करू शकतात अशा प्रकारचा एक संदेश मला पोलीस अधिकाऱ्यांकडता आलेला आहे पण मान्य आमदारांना या निमित्ताने मी सांगू इच्छितो की आमदार साहेब माझे निष्ठावान आणि प्रामाणिक कार्यकर्ते हे माझ्यासोबत आहे परिवर्तनाच्या यात्रेमध्ये सहभागी झालेले माझ्यावर प्रेम करणारी पाचोरा भडवाची जनता माझ्यासोबत आहे त्यांचं प्रेम माझ्यासोबत आहे तुम्ही कितीही खालच्या प्रकारचं राजकारण केलं कुठल्याही प्रकारचं येऊन माझ्या शरीराला इजा पोहोचवण्याचा तरी प्रयत्न केला तरीही हा अमोल शिंदे डबमागणार नाही हारणार नाही आणि याला काहीही होऊ शकत नाही मला खूप वाईट वाटत की ज्या पद्धतीमध्ये आमदार साहेब हे इलेक्शन घेऊन चालले त्या पद्धतीचं इलेक्शन पाचोरा बडगाव मतदारसंघाने या पहिले कधीही बघितलेलं नाही त्यांना असं वाटतं की इथली जनता मूर्खच आहे ह्या जनतेला काही कळत नाही त्यांनी डबी उमेदवार उभा केलाय त्यांनाच कळत बाकीच्या लोकांना काहीच कळत नाही पण अप्पासाहेब मांजर जेव्हा दूध पिते ना तिला असं वाटतं की पीते, ती पिते इतरांना माहितीच असते जेव्हा डोळे बंद करून पित असतात तिला संपूर्ण जग हे बघत असत तुम्ही पाठवलेलं एस एम एस तुम्ही काय केलेल्या गाड्या उद्या तुम्ही खोटा तरी म्हटलं की पाठिंबा मी अमोल शिंदेनी मला दिलेला आहे हे सगळं तुम्ही त्याचा गाडीवर फोटो सुद्धा वापरले याचा अर्थ काय हे लोकांना सगळ्यांना कळत कि हे सगळं कट कार स्वतःला जिंकण्याकरता केलेलं आहे तुमचं त्यामुळे मी आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा जनतेला सांगू इच्छितो जाती पातीच दहशतीच गुंडगिरीचं राजकारण हे मान्य आमदार किशोरप्पा हे आपल्या मतदारसंघामध्ये करत आहे पण इतकी जनता आता हे खपून घेणार नाही जनतेने यावेळेस ठरून टाकलेलं आहे की यावेळेस परिवर्तन होणारच आहे आणि मी माझी लढाई ही कोणाशीच नाही खर तर जनतेने इतकं भरभरून प्रेम मला आता देत आहे की जिंकण्याच्या सगळ्या गोष्टींच्या खूप कोडपर्यंत मी निघून गेलेलो आहे ही लढाई जे हरणार आहे त्यांच्या त्यांच्यामध्ये आता राहिलेली आहे की मी दोन नंबरला मिळतो तो मला किती मतं मिळतात मी तीन नंबरला मिळतो तो मला किती मतं मिळतात अशा पद्धतीने आहे ज्या पद्धतीमध्ये मी जेव्हा प्रचारामध्ये जातोय सभा घेतोय लोक ज्या पद्धतीत मला प्रेम देत आहे ते बघून मला लक्षात येत आहे की मी मागे बोललो होतो की एक लाख पेक्षा जास्त मत मिळतील किंवा मी आता असं म्हणतो की तो आकडाही खूप मोठ्या प्रमाणात जाईल असं मला दिसतंय आप्पासाहेबांनी कितीही पैशांचा वापर केला तरी आता ही लढाई जनतेची ही धनशक्ती विरुद्ध झालेली आहे जनशक्तीची ही धनशक्ती विरुद्ध झालेली लढाई आहे त्याच्यामुळे आप्पा आपण कुठल्याही लेवलला जरी गेला तरी जनता ही आता माझ्याबरोबर येऊन गेलेली आहे की यानिमित्ताने आपल्याला सांगू इच्छितो अप्पासाहेब तुम्ही काही जरी केलं तर जनतेचं भरभरून प्रेम मला आता मिळणार आहे आणि त्या प्रेमाच्या जोरावर हे इलेक्शन मी लाखांपेक्षा जास्त मताने जिंकून दाखवेल हे आपल्याला सांगतो धन्यवाद